थंडीच्या दिवसात खास करून बनवले जाणारे खूप पौष्टिक असे मेथीचे लाडू आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी खारीक पावडर पाव किलो घेतली आहे, पाव किलो खोबरं किसून घेतलंय, अर्धा किलो गूळ हे बारीक करून घेतलंय, गव्हाचं पीठ सुद्धा इथे मी अर्धा किलो घेतलंय. गव्हाचं पीठ हे रवाळ असं दळलेलं पाहिजे, म्हणजेच बारीक रव्याप्रमाणे हे पीठ असले पाहिजे. बाकीच्या साहित्यांचे आपण प्रमाण बघूया. मेथी इथे मी पाव किलो घेऊन पन्नास ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम बदाम घेतलेत. डिंक इथे मी दीडशे ग्रॅम घेऊन भाजलेल्या चण्याची डाळ मी पाव किलो घेतली आहे. जर का चण्याची डाळ नको असेल तर तुम्ही यामध्ये नाही घातली तरी सुद्धा चालेल. खसखस ही पंचवीस ग्रॅम म्हणजेच दोन टेबलस्पून घेतली आहे. हलीम मी पंच्याहत्तर ग्रॅम घेतले, याला अळीव सुद्धा म्हणतात. तर इथे मी साजूक तूप पाचशे एम एल घेतले. सुरुवातीला आपण इथे मेथी भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच ही मेथी चांगली भाजून घ्यायची आहे. मेथी भाजताना सारखं इथे ढवळत राहायचंय, त्यामुळे मेथी ही सगळीकडून चांगली भाजली जाईल. जर का मेथी इथे नीट भाजली गेली नाही तर लाडू इथे जरा जास्त कडू होऊ शकतात. त्यामुळे मेथी ही हलकीशी लालसर होईपर्यंत अशा पद्धतीने चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही सर्व मेथी आपण काढून घेऊया. जर का यामध्ये तुम्हाला मेथी कमी हवी असेल तर मेथी तुम्ही थोडी कमी प्रमाणात घेऊ शकता. आता आपण इथे हलीम भाजून घेणार आहोत. हलीम इथे दोन ते तीन मिनिटे तरी चांगले भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच सगळ्या वस्तू चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. कुठेही या वस्तू थोड्या सुद्धा करपता कामा नये, त्यामुळे लाडूची चव ही बिघडू शकते. तर इथे हलीम चांगली भाजून झाली आहे. आता ती सुद्धा आपण काढून घेऊया. इथे आता मी खसखस भाजून घेते. खसखस सुद्धा एक मिनिटभर तरी चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे खसखसचा सुद्धा कलर थोडासा चेंज झालाय. खसखस सुद्धा छानपैकी भाजून झाली आहे. आता ती सुद्धा आपण काढून घेऊया. खारीक पावडर सुद्धा इथे आपण भाजून घेणार आहोत. खारीक पावडर मी इथे रेडीमेड आणलेली आहे. पावडरऐवजी तुम्ही इथे खारीक आणून सुद्धा त्यातील बिया काढून ते खारीक या कढईमध्ये चांगले भाजून ते मिक्सरमधून फिरून त्याची चांगली पावडर करू शकता. पावडर करताना एकदम बारीक पावडर न करता थोडी जाडसरच करायची आहे. असा हा खारीक पावडरचा कलर चेंज झाल्यावर ही खारीक चांगली अशी भाजून तयार झाली आहे. काजू बदाम सुद्धा इथे चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे मिक्सरला फिरवताना याची चांगली पूड होईल. इथे तुम्ही मखाना घेतला तरी सुद्धा चालेल किंवा आणखीन सुद्धा ड्रायफ्रूट घेतले तरी सुद्धा चालतील. हे ड्रायफ्रूट सुद्धा चांगले भाजल्यावर साईडला काढून घेतले. आता यामध्ये किसलेले खोबरे भाजून घेऊया. या किसलेल्या खोबऱ्याचं गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचंय. तर हे खोबरं सुद्धा सगळीकडून छान असं भाजलं गेलंय. हे भाजलेलं खोबरं आता काढून घेऊया. डिंक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतले. तुम्ही या तेलाऐवजी तूप सुद्धा घेऊ शकता. थोडे थोडे करून यामध्ये घालायचे, एकदम घालायचे नाहीये, कारण ते फुलल्यावर कढई फुल भरून जाईल आणि ते चांगले असे तळले जाणार नाहीत. त्यामुळे डिंक चांगले तळून घ्यायचे. डिंकाचा एक एक दाणा असा चांगला फुलला पाहिजे. जर का डिंक चांगले तळले गेले नाही तर लाडू खाताना ते चिवट असे दाताखाली येत राहतील, त्यामुळे ते चांगले तळून घ्यायचे. आता आपण एका डिशमध्ये हे सर्व डिंक काढून घेऊया. असे सर्व डिंक मी इथे तळून घेणार आहे.
आता थंड झालेला डिंक एका वाटीच्या सहाय्याने बारीक करून घेऊया. वाटीने असं हे प्रेस करत सर्व डिंक बारीक करून घ्यायचे. तुम्ही हे मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. थोडंफार डिंक जाडसर राहिलं तरी सुद्धा चालेल, पण मी इथे एकदमच बारीक करून घेतले. आता हे सर्व डिंक प्लेटमध्ये भरून थोड्या वेळसाठी साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे थंड झालेली मेथी आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. ही मेथी सुद्धा बारीक रव्यासारखी या मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही मेथी बारीक करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा बारीक करून घेऊया. ड्रायफ्रूटची इथे मी एकदम अशी पावडर करून घेतली आहे. जर का तुम्हाला ड्रायफ्रूट जाडसर हवे असेल तर तुम्ही जाडसर सुद्धा ठेवू शकता. इथे मी जेवढे तूप घेतले होते त्यामधील थोडेसे तूप या कढईमध्ये घालून तूप थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेते. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच हे गव्हाचं पीठ खरपूस असं भाजून घ्यायचंय. गॅसची स्लो फ्लेम ठेवून साजूक तुपामध्ये गव्हाचं पीठ जेव्हा भाजतो तेव्हा पूर्ण घरामध्ये छान असा पिठाचा आणि तुपाचा सुगंध पसरतो. पीठ हे सतत ढवळत राहायचंय, कुठेही ते अजिबात करपायला नको. तर इथे पिठाचा कलर थोडा चेंज झालाय, छान असा गोल्डन ब्राऊन झालाय. तर इथे पीठ पूर्णपणे भाजून तयार झालंय. कुठेही न करपता छान असं सगळीकडून सारखं पीठ भाजलंय. असं हे मस्त पीठ भाजून तयार झालंय. गव्हाचं पीठ हे मी परातीत काढून थोडं चमच्याच्या सहाय्याने पसरून घेतलंय. यामध्ये भाजलेलं खोबरं आता मी घालून घेते. खोबरं हे थंड झाल्यावर मी हाताने थोडं बारीक करून घेतलंय आणि मगच यामध्ये मी घातलंय. जास्त बारीक करायचं नाहीये, थोडंसं जाडसर असं खोबरं ठेवायचंय. डिंक सुद्धा यामध्ये मी घालून घेते. डिंक यामध्ये चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचंय. डिंकाच्या कुठेही गुठळ्या न राहता पिठामध्ये चांगलं असं एकजीव करून घेतलंय. असे मिश्रण छान असं मिक्स झाल्यावर आता यामध्ये मी खारीक पावडर घालून घेते. वरून आता ड्रायफ्रूटची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर हलीम आणि खसखस घालून घेऊया. नंतर मेथीची बारीक केलेली पावडर सुद्धा घालून घ्यायची आहे. आता भाजलेल्या चण्याची डाळ घालून घेते. भाजलेल्या चण्याची डाळ ही ऑप्शनल आहे, पण मी यामध्ये शक्यतो ही डाळ घालते. तुम्ही ही डाळ मिक्सरमध्ये फिरून सुद्धा बारीक करून घालू शकता. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेतली आहे आणि जायफळ सुद्धा थोडंसं किसून घालायचंय. हे सर्व मिश्रण हाताने छान असं मिक्स करून घ्यायचंय. या लाडवामध्ये जर का तुम्हाला अजून काही वस्तू घालायची असतील तर तुम्ही यामध्ये घालू शकता. जसे की ओवा पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये भाजून घालू शकता. त्याचप्रमाणे मखाणे भाजून त्याची पावडर सुद्धा यामध्ये घालू शकता. पुन्हा तुम्हाला सुंठ पावडर आणि अजून काही ड्रायफ्रूट हवे असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता पुन्हा मी त्याच कढईमध्ये जे काही उरलं होतं तूप ते सर्व मी यामध्ये घातलंय. आता हे तूप थोडा वेळ आपण गरम करत ठेवणार आहोत. आता यामध्ये मी गूळ घालून घेते. आपल्याला इथे गुळाचा पाक करायचा नाहीये, तर फक्त आपल्याला इथे गूळ विरघळून घ्यायचंय. गुळाचा पाक केला तर लाडू एकदम कडक होतील. चमच्याने गूळ इथे सारखा ढवळत राहायचंय.
गूळ इथे पूर्णपणे विरघळलाय. गॅस लगेचच इथे बंद करून घ्यायचा आहे. गूळ संपूर्ण मिश्रणामध्ये चांगला मिक्स व्हायला पाहिजे. त्यासाठी तुपामध्ये विरघळलेला गूळ मी या मिश्रणामध्ये लगेचच घालून घेते. हे तुपामधलं विरघळलेलं गूळ हे गरम असतानाच या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचंय. हे सर्व मिश्रण ह्या गुळामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हाताला सहन होईल एवढं मिश्रण कोमट झालं की लगेचच हाताने हे मिक्स करायला घ्यायचंय. मिश्रण हे छान असं एकजीव झाल्यावर लगेचच लाडू वळायला घेऊया. हे लाडू स्वादिष्ट आणि खूप गुणकारी असे हे लाडू आहेत. असे हे थंडीच्या दिवसात खाण्यासाठी पौष्टिक मेथीचे लाडू बनवून तयार झालेत. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.